शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण गुलाबजाम. तर आपण घेतला खवा आणि ब्रेड. आता हे ब्रेडचे साईड आपण काढून घेऊ आणि याला बारीक पावडर करू. याची हातानेच काढायचे. बघा आपण ब्रेडचा चुरा केला. आता आपण हा खवा यामध्ये मिक्स करूया बारीक करून. आता एक खवा आणि ब्रेड आपण मिक्स करूया आणि याच्यात थोडं थोडं दूध टाकू, फार नाही टाकायचं. बघा आपला गोळा तयार आहे. आता आपण याची छोटी छोटी गोळी करूया. एका गंजामध्ये आपण पाक करायला ठेवूया. साखर घेतली अंदाजे एक वाटी आणि त्याला पाणी टाकू. आपला पाक तयार आहे. त्यामध्ये थोडीशी वेलची टाकायची आणि गॅस बंद करायचा. बघा आपले गुलाबजामचे गोळे तयार आहे. आता आपण तोडून घेऊया. मी तूप टाकलेलं आहे, तुम्ही तेलामध्ये सुद्धा तळू शकता. मीडियम गॅसवर छान लालसर तळायचे, कारण आतमध्ये कसं कच्चे नाही राहिले पाहिजे. बघा झालेले आहे. आता आपण पाकामध्ये टाकूया. बघा गुलाबजाम पूर्ण पाकात टाकलेले आहे. आता आपण याला एक दीड घंटा मुरू द्यायचा आहे पाकामध्ये. बघूयात मुरले का आपले गुलाबजाम, कारण आता याला एक तास होत आहे. बघा छान गुलाबजाम जमले आपले. असाही प्रकार तुम्ही करून बघा, खूप छान होतात आणि टेस्टी पण होतात. आवडल्यास तुम्ही पण बनवा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.